सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद. मी काल एका जणाला शिवी दिली होती, शिवी दिली होती एका जणाला. हां, काल एका जणाला दिली, आज एका जणाला दिली. म्हणजे ज्या जणा मी ज्या व्यक्तीला शिवी दिली होती त्याने त्याच्याकडे कम म्हणजे त्याच्याकडे गेला होता तो, म्हणजे कंप्लेंट घेऊन एका व्यक्तीकडे. म्हणजे मी त्याला शिवी दिली आणि तो दुसऱ्या व्यक्तीकडे गेला की या माणसाने मला शिवी दिली. काल त्याला दिली ना आज त्याला दिली, अशी दिली की कधी जिंदगीत त्यांना ऐकली नशीन अशी शिवी, अशी शिवी देऊन आलो त्याला मी. कधी अख्ख्या पुऱ्या आयुष्यात अशी गंदी शिवी कोणी देणार नाही, अशी गंदी शिवी देऊन आलो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. तुमचं सर्वांचं सहकार्य पाहिजे आणि चोरांना आतमध्ये टाकायचंच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.